अनिल देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल झाला ते की केला मग काय म्हणते ते शरद पवार साहेबांनी का केला त्यांना काय त्यांना हेच नरेटिव्ह सेट करायचं आहे आणि त्यांना असं वाटतं की काहीतरी अमरपट्टा घेऊन आला राजकारणात असण म्हणजे कोणी गुन्हा दाखल करणार नाही यांना महामहीम राष्ट्रपतीच्या बरोबरीचा दर्जा पाहिजे आहे महामय राष्ट्रपतीवर जसं आपल्या देशाच्या संविधानात कोणतीही केस करू शकत नाही यांना वाटतं की तसंच आमच्यावरही कोणीही कोणतीही केस करू नये आम्ही सांगू तेच खरं आम्ही जज आहोत आम्हीच वकील आहोत आम्हीच आरोपी आहोत आम्हीच फिर्यादी आहोत असं कधी होते का तुमची चूक असेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि गुन्ह्यामध्ये तुम्ही तुमची बाजू मांडा ना आणि खरी असेल तर तुमच्या बाजूनी कोर्ट निर्णय करेल ना काही तर देशाच्या व्यवस्थेवर विश्वास ठेवा मी सांगेल तेच धोरण मीच बांधेल तेच तोरण हे नवीन राजकीय नेत्यांचा एक स्वभाव चालला आहे आणि तुम्ही स्वतःला निर्दोष ठरवणार का तुम्ही जज व्हाल का आणि देवेंद्रजीवर आरोप कशासाठी देवेंद्रजीनी केला काही जाग की देवेंद्रजींनी केलं उदयांना ठेस गागली तरी देवेंद्रजीच्यामुळेच ठेस लागली काही कारण आहे ग उत्तर द्या ना जर तुम्ही ते केलं नसेल तर उत्तर द्या की मी असं कधी त्या आय पी एस अधिकाऱ्यांना सांगितलं नाही मधात काय म्हणालय मला अजूनही आठवते नऊ मार्चचा दो दिवस होता ओसामा बिन गादेंची काय वकील केली बिना फीचा वकील मी पैगांदा गृहमंत्री म्हणून पाहत होतो बिना पैशाने ओसामा बिन गादे नाही का तो सचिन वाझे सचिन वाझेची तुम्ही किती वकील करायची सचिन वाजे म्हणजे ओसामा बिन गादे नाही का कोणी सांगितलं तुम्हाला परमवीर सिंगाची बाजू घेऊन विधानसभेत आजही नऊ मार्च चा कोणी सांगितलं तुम्हाला चुकीच्या पद्धतीने बाजू मांडायची मग अटकायचं अटकल्यावर म्हणायचं देवेंद्रजी केग केलं ग देवेंद्रजीनी के ग देवेंद्र ग अशा गोष्टी करता असे नरेटिव्ह सेट करून लोकसभेमध्ये एकदा जमग तर कॉपी करणारा एखाद्या पेपरामध्ये पास होतो प्रत्येक परीक्षेमध्ये पास होतील नाही